वास्तुशास्त्रात अशा काही उपायांचे वर्णन करण्यात आले आहे ज्याचे पालन केल्याने घरामध्ये धनसंपत्तीमध्ये अपार वाढ होते आणि सुखसमृद्धी येते. एवढेच नाही तर काही वस्तू पर्समध्ये ठेवल्या तर कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि आर्थिक संकटातून सुटका मिळते. चला तर मग पाहूयात त्या उपयुक्त वस्तू कोणत्या. तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर पर्समध्ये चांदीचे नाणे ठेवा. पर्समध्ये चांदीचे नाणे ठेवण्यापूर्वी ते देवी लक्ष्मीला अर्पण करा. यानंतर हे नाणे पर्समध्ये ठेवा. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि आर्थिक फायदा होतो. भगवान कुबेर यांना संपत्तीचे देवता मानले जाते. कुबेर यंत्र धनप्राप्तीसाठी शुभ आहे. कुबेर यंत्र पर्समध्ये ठेवल्याने व्यक्तीला धनसमृद्धी मिळते. कुबेर यंत्र पिवळ्या सुती कपड्यात गुंडाळून ठेवावे याची विशेष काळजी घ्या. तुमच्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे असे वाटत असेल तर पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवा. यामुळे व्यक्तीला आर्थिक अडचणींपासून मुक्ती मिळते. तांदूळ हे वाढीचे प्रतीक मानले जाते. पर्समध्ये तांदळाचे दाणे ठेवल्याने धनात अपार वाढ होते. माता लक्ष्मीला गोमती चक्र आवडते. गोमती चक्र पर्समध्ये ठेवल्याने व्यक्ती कर्जापासून मुक्त होते आणि त्याची आर्थिक स्थिती सुधारते. तर तुम्ही देखील तुमच्या पाकिटामध्ये या वस्तू जरूर ठेवा आणि अशाच नवनवीन माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.